हॅलो फ्रेंड्स, मी केतकी, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जसं की तुम्ही थंबनेल बघितलेलंच आहे की प्रेग्नन्सी कन्फर्म झाल्यानंतर ना ट्रीटमेंट गव्हर्मेंट हॉस्पिटलमधून घ्यायची की प्रायव्हेट हॉस्पिटलमधून घ्यायची. चला तर मग व्हिडिओ चालू करूयात. नवीन प्रेग्नन्सी असेल, पहिलीच प्रेग्नन्सी असेल तर खूप मनामध्ये प्रश्न असतात आणि त्यामध्ये पहिला महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे की डिलेवरी ही आणि प्रेग्नन्सीची पूर्ण ट्रीटमेंट जी काही आहे ती गव्हर्मेंट हॉस्पिटलमधून करायची की प्रायव्हेट हॉस्पिटलमधून करायची. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गव्हर्मेंट हॉस्पिटल आणि प्रायव्हेट हॉस्पिटल या दोन्हींमध्ये काय कशाप्रकारे ट्रीटमेंट केल्या जातात ह्याची सर्व माहिती देणार आहे. ज्यावेळेस तुमची प्रेग्नन्सी कन्फर्म होते त्यानंतर तुम्हाला तुमच्या एरियामध्ये जवळ असणाऱ्या किंवा तुमच्या घरापासून जवळच असणारे स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणजे गायनेकॉलॉजिस्ट ह्यांचे हॉस्पिटल चेक करावे लागते, तुम्हाला तिथे जावे लागते. हे प्रायव्हेटसाठी झाले, गव्हर्मेंटमध्ये असे नसते. तुम्ही जिथे राहता तिथे गव्हर्मेंट हॉस्पिटल असेल, जर समजा सिव्हिल हॉस्पिटल असेल, PHC असेल किंवा सब सेंटर असेल, त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट जायचं आहे. तिथे कोणतीही स्पेसिफिक गायनेकॉलॉजिस्ट वगैरे तुम्हाला शोधावा लागत नाही. त्यामुळे तुम्हाला डायरेक्टच ज्यावेळेस तुम्ही गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जाता तुमचं एक गरोदर माता म्हणून तिथे नावनोंदणी करून घेतली जाते आणि तुमची ट्रीटमेंट चालू होते. प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये मात्र आपल्याला स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून एक गायनेकॉलॉजिस्ट आपल्याला शोधावे लागतात. पहिलं तर मी तुम्हाला प्रायव्हेट हॉस्पिटलबद्दल सांगते. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाता त्यावेळेस तिथे गेल्यानंतर तुमचं नाव लिहून घेतलं जातं, तुमची एक वेगळी फाईल तयार केली जाते, त्या फाईलवरती तुमचं नाव लिहून घेतलं जातं, त्याचबरोबर तुमचं वजन लिहून घेतलं जातं, BP काय असेल तो लिहून घेतला जातो आणि तुमच्या पाळीची जी शेवटची तारीख होती ती लिहून घेतली जाते. तुम्हाला थांबवलं जातं, जे काही नंबर वाईज आहे त्याप्रमाणे नंबर घेऊन तुमचा नंबर आल्यावरती तुम्हाला डॉक्टरांच्या केबिनमध्ये सोडलं जातं. आतमध्ये गेल्यानंतरसुद्धा सेम तुमची फाईल बघितली जाते, तुम्हाला विचारलं जातं की तुमच्या पाळीची शेवटची तारीख काय होती, तुमचं वजन चेक केलं जातं, त्यानंतरनं तुमचा BP वगैरे चेक केला जातो, तुम्हाला बीपीचा वगैरे त्रास नाही ना हे सगळं बघितलं जातं. त्याचबरोबर तुमचं वय बघितलं जातं की किती कोणत्या वयामध्ये तुमची प्रेग्नन्सी राहिलेली आहे. त्यानंतरनं तुम्हाला अदर कोणता डिसीज कंडिशन नाही ना, म्हणजे जर समजा जास्त वय असेल तर तुम्हाला डायबिटीज किंवा थायरॉईडसारखे आजार नाही आहेत ना, हे चेक करण्यासाठी डॉक्टर एक चिठ्ठी देतात ज्यामध्ये लॅब टेस्ट असतं. लॅब टेस्ट म्हणजेच काय तर लघवी आणि रक्त तुमचं चेक केलं जातं. ही चिठ्ठी घेऊन तुम्हाला प्रायव्हेटच ठिकाणी ते पाठवतात, एकतर डॉक्टरांच्या सजेशननुसार असतं किंवा मग त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये असतं जिथे ते तुम्हाला ती चिठ्ठी घेऊन पाठवतात आणि तुमचं रक्त लघवी चेक करून घेतली जाते. त्याचप्रमाणे गव्हर्मेंट हॉस्पिटलला तुम्ही गेल्यानंतरनं सेम प्रोसेस असते. एक तर तुम्हाला केस पेपर काढावा लागतो, त्यावरती तुमचं नाव असतं, सेम तुमचं वजन घेतलं जातं, BP घेतली जाते, तुमच्या पाळीची शेवटची तारीख विचारली जाते. ज्या काही सिस्टर असतात तिथे ते सगळं बाहेर लिहून घेतात. त्यानंतर तुम्हाला डॉक्टरांकडे सोडलं जातं. केस पेपर हार्डली 5 ते 10 रुपयामध्ये निघतो आणि डॉक्टरांची जी फाईल आहे ती फाईल आपल्याला 100 ते 200 रुपयापर्यंत जाते प्रायव्हेटची, आणि गव्हर्मेंटच्या 5 ते 10 रुपयामध्ये केस पेपर तुमचा तयार झालेला असतो. आतमध्ये गेल्यानंतर डॉक्टर सेम तुम्हाला हेच विचारतात, तुमचे पाळीची शेवटची तारीख काय होती, त्याच्यावरून तुमची फायनल तारीख डिलिव्हरीची कोणती येणार आहे ही तुमची सजेस्ट केली जाते.
त्यानंतरनं तुमचं वजन घेतलेलं चेक केलं जातं. तसंच तुम्हाला कोणता आजार आहे का हे बघण्यासाठी ते सुद्धा आपल्याला एक लॅबची चिठ्ठी देतात. ही प्रायव्हेटची नसते, ही गव्हर्मेंटचीच असते. ज्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेलेला आहात, सिव्हिल हॉस्पिटल असेल किंवा PSC म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, तर त्याच दवाखान्याची तुम्हाला ती पावती दिलेली असते. ती घेऊन तुम्हाला त्याच दवाखान्यामध्ये द्यावी लागते. त्याचे कोणतेही एक्स्ट्रा पे करावे लागत नाहीत. पण प्रायव्हेटमध्ये तुम्हाला लॅबचे एक्स्ट्रा पे करावे लागतात. त्यानंतरनं ते जे काही तुमचे रिपोर्ट असतात हे दुसऱ्या दिवशी येतात. सेम प्रायव्हेटलाही तेच असतं की तुमचे जे रिपोर्ट आहेत ते दुसऱ्या दिवशी येणार असतात. रिपोर्ट घेण्यासाठी तुम्हाला परत 2 दिवसांनी हॉस्पिटलला व्हिजिट करावी लागते. ते रिपोर्ट घेतल्यानंतरनं तुम्हाला परत डॉक्टरांना दाखवावे लागतात. ज्यावेळेस तुम्ही प्रायव्हेटमध्येच जर ट्रीटमेंट घेत असाल तर त्यांच्या हॉस्पिटलमध्ये असेल किंवा बाहेर कुठेही असेल तिथले रिपोर्ट घेऊन तुम्हाला त्या डॉक्टरांपाशी जावं लागतं. तुमची जी फाईल तयार केलेली असते त्या फाईलला ते रिपोर्ट लावले जातात. आणि सेम ह्याच्या गव्हर्मेंटमध्ये काय केलं जातं तर तुमचा जो केस पेपर आहे त्या केस पेपरलाच तो जो काही रिपोर्ट असेल तो ठेवला जातो. आणि आता त्या रिपोर्टचं आपल्याला ऑनलाईनसुद्धा मेसेज येत राहतो, त्यामुळे त्या रिपोर्टची कॉपी तुमच्या फोनमध्ये सुद्धा असतेच. रिपोर्टमध्ये काय काय असतं तर तुमचं जे काही ब्लड वगैरे चेकिंगचं असेल, त्याचबरोबर जे काही टेस्ट सरांनी म्हणजे डॉक्टरांनी लिहून दिलेले असतात त्या सगळ्या टेस्ट त्यामध्ये असतात. प्रायव्हेटमध्ये लॅब टेस्टबरोबरच तुम्हाला औषधंसुद्धा लिहून दिली जातात. एक 2-3 औषधं टॅबलेट असतात ज्या तुम्हाला लिहून दिल्या जातात, सकाळ, दुपार, संध्याकाळ, आणि डाएट प्लॅन काही दिला जातो. जर तुम्ही गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये गेलात तर तुम्हाला पहिल्या दिवसापासून, प्रेग्नेन्सीच्या अगदी पहिल्या दिवसापासून ते हे डिलेवरीपर्यंत 2च गोळ्या असतात. त्या म्हणजे एक iron च्या आणि कॅल्शियमच्या. iron च्या गोळ्या कशासाठी असतात आणि कॅल्शियमच्या गोळ्या कशासाठी असतात हे मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये तुम्ही चेक करू शकता. तर ह्या 2च गोळ्या दिलेल्या असतात. जर तुम्हाला दुसरा कोणता आजार असेल, म्हणजे जर समजा थायरॉईड असेल, जर प्रेग्नेन्सीमधलंच डायबिटीज झालेलं असेल, तर अशा गोळ्यासुद्धा तुम्हाला गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये मिळतात, पण त्या फ्रीमध्ये असतात, त्याचे कोणते एक्स्ट्रा चार्जेस वगैरे घेतले जात नाहीत. पण प्रायव्हेटमध्ये जर तुमच्या लॅब टेस्टमधून समजलं की तुम्हाला शुगर आहे किंवा थायरॉईडचा काही त्रास आहे तर मात्र तुम्हाला त्या गोळ्या वेगळ्या घ्याव्या लागतात. त्या डॉक्टरांकडे असतात किंवा ते प्रिस्क्राईब करून देतात आणि तुम्हाला बाहेरच्या मेडिकलमधून त्या घ्याव्या लागतात. गव्हर्मेंटमध्ये हार्डली एक्स्ट्रा काही देणार असतील तर ते तुम्हाला एक पावडर देतात, जी पावडर दुधामध्ये मिक्स करून प्यावी लागते एक्स्ट्रा कॅल्शियमसाठी. बस, गव्हर्मेंटमध्ये दुसरं कोणत्याही प्रकारची टॅबलेट दिली जात नाही. त्यानंतर केली जाते HIV टेस्टची HIV test केली जाते. तर HIV test करतानासुद्धा गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये ते स्वतःच करतात. आपल्याला ब्लड घेऊन जायचं असतं, ते ब्लड घेतात, म्हणजे चेकिंगसाठी जावं लागतं, ब्लड घेतात आणि कलेक्ट करतात, त्याचाही रिपोर्ट सेम दुसऱ्या दिवशी येतो. आणि प्रायव्हेटमध्ये असेल तर ते बाहेरून करायला सांगतात किंवा त्यांच्या हॉस्पिटलमध्ये जर समजा सुविधा असेल तर ते स्वतः त्यांच्या हॉस्पिटलमध्ये ते चेक करतात. प्रायव्हेटमध्ये जो कोणता एक्स्ट्रा पेपर बनणार असेल ना तर त्या सगळ्याचे पे तुम्हाला एक्स्ट्रा करावेच लागतात, गव्हर्मेंटमध्ये पे करावे लागत नाहीत. त्यानंतर ना आहे की बघा, सोनोग्राफी तर पहिल्या 3 महिन्यांची जी काही सोनोग्राफी असेल ती तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जर गेलात तर पहिल्या 3 महिन्यांची सोनोग्राफी ही लहान सोनोग्राफी मानली जाते. तर ती प्रत्येक हॉस्पिटलमध्येच केली जाते, कारण त्यांच्या केबिनमध्येच एक छोटंसं सोनोग्राफीचं यंत्र असतं ज्यामध्ये ते आतमध्ये इन्सर्ट करतात वजायनामधून आणि चेक करतात. तर त्यातूनच ती सोनोग्राफी चेक केली जाते. सोनोग्राफी करणं खूप गरजेचं असतं, कारण त्यामुळे आपल्याला समजतं की बाळामध्ये काही फॉल्ट आहे का, बाळ आपलं व्यवस्थित आहे का, त्याच्या हृदयाचे ठोके व्यवस्थित पडत आहेत का, त्याला श्वास वगैरे घेता येतो आहे का, त्याच्यापर्यंत पोहोचतं आहे का, त्याची जी नाळ जोडलेली आहे तर ती नाळ व्यवस्थित आहे का, हे बघण्यासाठी सोनोग्राफी करणं खूप गरजेचं असतं. तर ह्या ज्या लहान सोनोग्राफी असतात ह्या हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेटमध्ये गेलात तर त्या डॉक्टरांच्या केबिनमध्येच असतात त्या सोनोग्राफी मशीन, तर त्यामध्ये त्या केल्या जातात. आणि गव्हर्मेंटमध्ये सुद्धा त्या तिथेच असल्यामुळे ते तिथेच चेक करतात आणि त्याचा रिपोर्ट जोडून देतात. पण 5 महिन्यानंतरनं तुम्हाला ज्या सोनोग्राफ्या कराव्या लागतात त्याला मोठी सोनोग्राफी म्हणतात, कारण 5 महिन्यानंतरनं बाळ मोठं झालेलं असतं, त्याचे ऑर्गन तयार झालेले असतात, हालचाल वाढलेली असते, पोटामध्ये पाणी आहे का पुरेसं हे बघण्यासाठी, बाळाची हालचाल व्यवस्थित आहे का, बाळ व्यवस्थित आहे का, त्याचे डोळे व्यवस्थित आहेत का, नाक व्यवस्थित आहे का, खूप छोट्या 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 गोष्टी असतात ज्या चेक करण्यासाठी तुम्ही प्रायव्हेटला गेलात तर ते तुम्हाला सोनोग्राफीची चिठ्ठी लिहून देतात आणि त्या दुसऱ्या सोनोग्राफी सेंटरला पाठवतात. तिथे गेल्यानंतर तुमची दुसरी फाईल तयार होते. अशा तुमच्या 2 फाईल तयार होतात. एक म्हणजे पहिली फाईल ज्यावेळेस तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये स्टार्टिंगपासून डॉक्टरांची तयार केलेली असते ती फाईल, आणि दुसरी असते ती म्हणजे सोनोग्राफीची फाईल. तर तुम्ही गव्हर्मेंटला गेलात तरी तुम्हाला सोनोग्राफीची दुसरी फाईल असते, त्यामध्ये बाळाचं सगळं काही लिहिलेलं असतं. आणि हे 2 फाईल घेऊन मग तुम्ही तुमच्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये परत ज्या ठिकाणी तुम्ही ट्रीटमेंट घेत होता त्या ठिकाणी यावं लागतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या डॉक्टरांकडून ट्रीटमेंट घेताना तीच ट्रीटमेंट कंटिन्यू करा. मध्येच एखादे डॉक्टर सोडलेत, मग मला हे बरं वाटत नाही आहे, दुसरे डॉक्टर मी चेक करते किंवा ह्या मॅडम नको आहे दुसऱ्या मॅडम बघते, तर असं करू नका प्लीज. त्याचबरोबर तुम्हाला TTचे इंजेक्शन असतात, पण ते प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये मेन्शन केलेले नसतात की बाबा ह्या तारखेलाच घ्या त्या तारखेलाच घ्या म्हणून. तर ते तुम्हाला स्वतःहून त्यांना विचारावं लागतं की मी कधी घ्यायचं आहे हे TTचं इंजेक्शन. त्यावेळेस ते डॉक्टर सांगतात आणि त्यानुसार तुम्हाला देतात. त्या फाईलवरती सुद्धा त्याची नोंद केली जाते की तुमचा TTचा डोस हा किती तारखेला झालेला आहे. हे झालं प्रायव्हेटचं. गव्हर्मेंटमध्ये काय असतं तर सेम हेच प्रोसेस. ज्यावेळेस तुमचे 5 महिने पूर्ण होतात, डॉक्टर असतात ते तुम्हाला लिहून देतात सोनोग्राफीची दुसरी चिठ्ठी आणि ती सोनोग्राफी तुम्हाला बाहेरूनच करावी लागते, कारण ह्या मोठ्या सोनोग्राफ्या मानल्या जातात आणि त्या काही हॉस्पिटलमध्येच होत नाहीत, त्यासाठी वेगळे सेंटर आहे तिथेच जाऊन तुम्हाला त्या कराव्या लागतात. तिथे गेल्यानंतर तुमची वेगळी फाईल होते, सेम ती फाईल घेऊन तुम्हाला गव्हर्मेंट हॉस्पिटलच्या डॉक्टरांकडे यायचं आहे. तिथे आल्यानंतर डॉक्टर ते चेक करतात, बाळ व्यवस्थित असेल तर ते तुम्हाला सांगतात, काही फॉल्ट असेल तर तोही तो तुम्हाला कळवला जातो. अशा तुमच्या 2 फाईल तयार होतात. गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये तुम्हाला मला TTचं इंजेक्शन घ्यायचं आहे असं सांगावं लागत नाही, ते स्वतः तुम्हाला विचारतात की तुम्ही TTचं इंजेक्शन घेतलेलं आहे का, जर तुम्ही घेतलेलं असेल तर हो म्हणता, कारण सिस्टर येऊन प्रत्येकाची फाईल चेकच करत असतात. त्या ठिकाणी मेन्शन केलेलंच असतं की TTचं इंजेक्शन घ्यायचं आहे, ही ही तारीख आहे म्हणून, तर ते तुम्हाला स्वतः देतात. असे TTचं इंजेक्शनचं एक आहे. आणि जर प्रायव्हेटला तुम्ही घ्यायचं म्हटलं तर त्याचे वेगळे पे करावे लागतात, गव्हर्मेंटला वेगळे पे करावे लागत नाहीत आणि आपल्याला त्यांना आठवणही करून द्यावी लागत नाही, कारण ते स्वतः येतात आणि आपल्याला TTचं इंजेक्शन देऊन. हे सगळं झालं प्रेग्नन्सीमधलं. ज्यावेळेस तुमची पूर्ण प्रेग्नन्सी कंप्लीट होते, 9 महिने कंप्लीट होतात आणि ज्यावेळेस तुम्हाला डिलेवरीसाठी पाठवलं जातं, म्हणजे तुमच्या फाईलवरती लिहिलेली असते डिलेवरीची लास्ट तारीख, त्यावेळेस तुम्हाला एक हार्डली एक आठवडाभर तुम्हाला आधी जावं लागतं, कारण तुम्हाला दर 15 दिवसाला सोनोग्राफी करावी लागते. बाळ कसं आहे, त्याची पोझिशन काय आहे, त्याचबरोबर पाणी पोटातलं कमी झालेलं नाही आहे ना, नाळ व्यवस्थित आहे का, बाळाची वाढ झाली आहे का, हे बघण्यासाठी तुम्हाला दोन्ही हॉस्पिटलला तुम्हाला व्हिजिट द्यावी लागते. 15-15 दिवसाला ज्यावेळेस तुम्ही 9व्या महिन्याला येता त्यावेळेस सोनोग्राफी होत असते आणि तुम्हाला एक्झॅक्ट तारीख दिली जाते की तुम्ही या तारखेला ॲडमिट झालं पाहिजे. तर त्यावेळेस प्रायव्हेट हॉस्पिटलला तुम्ही ॲडमिट होताना तुमची बॅग रेडी करायची आहे, तुमचे डॉक्युमेंट्स घ्यायचे आहेत आणि प्रायव्हेट हॉस्पिटलला जायचं आहे. प्रायव्हेट हॉस्पिटलला गेल्यानंतर ना तिथे 2 ऑप्शन असतात, एक म्हणजे वॉर्ड आणि दुसरं असतं स्पेशल वॉर्ड. वॉर्ड म्हणजे काय, तर सगळेजण असतात त्यांच्याबरोबर तुम्ही राहू शकता. आणि स्पेशल वॉर्ड म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी तुम्हाला फक्त एकट्यासाठी स्पेशल रूम दिली जाते, ज्या ठिकाणी तुम्ही आणि तुमचे नातेवाईक असे दोघेच असतात. आणि जर तुम्ही वॉर्डमध्ये जाणार असाल तर तुमच्याबरोबर एकच नातेवाईक थांबवावा लागतो, एक तर तुमची आई किंवा सासू, म्हणजे लेडीज जे कोणी असतील तुमच्याबरोबर, ते तुमच्या मिस्टरांना वगैरे थांबता येत नाही. आणि जर स्पेशल रूम तुम्ही घेतली तर मिस्टरांना थांबता येतं, कारण काही प्रॉब्लेम नसतो, बॉईज जेंट्स तिथे अलाउड असतात जर तुमची स्पेशल रूम असेल तर. त्याचप्रमाणे तिथला स्टाफ तुमची केअर करतो, वेळेवर येतो, तुम्हाला इंजेक्शन्स वगैरे दिलं जातं, सलाईन्स वगैरे लावली जाते. जर तुमची नॉर्मल असेल तर तुमचे टाके वगैरे चेक केले जातात, बाळाची कंडिशन चेक केली जाते. जरी तुमचं सीझर असेल, तुम्ही बेडवरून उठू शकत नसाल तर तुमचा पॅड वगैरे चेंज करणे असेल किंवा बाळाचं काही चेंज करणे असेल, डायपर वगैरे असेल किंवा बाळाला चेक करणे असेल, त्याचं व्हायटल घेणं असेल, तुमचं असेल BP sugar काय आहे ते चेक करणे असेल, तर ते सगळं काही येऊन स्टाफ करत असतो. सेम गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जर तुम्ही ॲडमिट झालेला असाल तर त्या ठिकाणी स्पेशल रूम वगैरे काही नसतात, पूर्ण वॉर्ड असतो आणि त्या वॉर्डमध्ये तुम्हाला राहावं लागतं. तिथेही खूप छान प्रकारे केअर केली जाते. आता आधीसारखे गव्हर्मेंट हॉस्पिटल नाही राहिलेले, म्हणजे असं की आपल्याला आधी वाटत होतं की गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये केअर केली जाणार नाही किंवा मला नीट बेड दिला जाणार नाही किंवा स्वच्छता नसेल, नातेवाईकांची सोय नसेल, तर असं काहीही नाही आहे. माझी स्वतःची डिलेवरी ह्याच्यामध्ये झाली आहे, गव्हर्मेंट हॉस्पिटललाच झालेली आहे आणि तिथे खूप खूप म्हणजे खूप छान प्रकारे काळजी घेतात. तुम्हाला जेवणसुद्धा येतं, तुम्हाला जेवण असतं, नातेवाईकांना जेवण असतं, चहा असतो. त्याचबरोबर तुम्हाला जर का पॅड लागणार असतील, डायपर लागणार असतील तर तिथे स्वतःहून येतात विचारायला की तुम्हाला हवं आहे का.
ते विकतच देणारे असतात, पण ते तुम्हाला स्वतःहून विचारायला येतात, तुम्हाला बाहेर जाऊन घेऊन यायची गरज नसते. त्याचबरोबर प्रत्येक सिस्टर असतात, त्या खूप छान प्रकारे बोलतात, तुमचं रेकॉर्ड मेंटेन ठेवतात, तुम्हाला इंजेक्शन, सलाईन ज्या काय असतील त्या देतात, तुम्हाला टॅबलेट काढून देतात. त्याचबरोबर रिलेटिव्सला फक्त बेड वगैरे नसतो झोपायला, खाली झोपावं लागतं, पण तुम्हाला सगळं काही गोष्टी प्रोव्हाइड केल्या जातात. गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट हॉस्पिटल दोन्हींमध्ये सुद्धा केअर मात्र छान प्रकारे घेतली जाते. फक्त एवढाच फरक आहे की गव्हर्मेंटमध्ये तुम्हाला सगळं काही फ्रीमध्ये मिळतं, तुम्हाला जास्त एक्स्ट्रा पे काहीच करावं लागत नाही. आणि प्रायव्हेटमध्ये असेल तर तुम्हाला खूप पे करावं लागतं. जर नॉर्मल डिलिव्हरी असेल तर तुमचे चार्जेस वेगळे असतात आणि सिझरियन असेल तर तुमचे चार्जेस अजूनच वेगळे असतात. पण तुम्ही गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये गेलात तर तुमची नॉर्मल डिलिव्हरी होऊ द्यात किंवा सिझरियन होऊ द्यात, तुम्हाला कोणत्याही प्रकारचे चार्जेस पे करावे लागत नाहीत. ना टॅबलेटचे, ना तुम्ही घेतलेल्या बेडचे, ना तुम्ही वापरलेल्या ज्या काही ब्लँकेट वगैरे आहेत त्याचे, किंवा सीझरचे, नॉर्मलचे, कोणत्याही प्रकारचे तुम्हाला चार्जेस पे करावे लागत नाहीत. डिस्चार्ज करताना ते स्वतः ॲम्ब्युलन्स देतात आणि ॲम्ब्युलन्समध्ये बसून तुम्हाला घरी पाठवतात. म्हणजे तुम्हाला जर हवी असेल ॲम्ब्युलन्स तर ते तुम्हाला घरी सोडतात. प्रायव्हेटमध्ये असं होत नाही. तुम्हाला तुमच्या बेडचं बिल भरावं लागतं, लाईटीचं बिल भरावं लागतं जर तुम्ही स्पेशल रूम घेतलेली असेल तर. त्याचबरोबर तुम्हाला जेवणाचा डबा मिळत नाही. जर हॉस्पिटलमधून प्रोव्हाइड करणार असतील जेवण तर ते फक्त पेशंटला असतं आणि पेशंटचे पे करावे लागतात. रिलेटिव्सला जेवण त्यामध्ये दिलं जात नाही. आणि सगळ्या टॅबलेट्स वगैरे जे काय आहे, तुम्ही जे काही यूज कराल त्याचे सगळे पैसे पे करावे लागतात. I hope तुम्हाला समजलं असेल गव्हर्मेंट हॉस्पिटल आणि प्रायव्हेट हॉस्पिटल. तर तुम्ही हा व्हिडिओला लाईक करा जर तुम्हाला समजला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा नवीन माहितीसाठी. आणि तुमच्या जर घरात कोणी प्रेग्नंट असेल, तुम्ही स्वतः असाल तर तुमच्या घरच्यांना किंवा इतरांना, तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की पाठवा. आणि जर तुमच्या मनामध्ये काही कन्फ्युजन असेल तर I hope, मला वाटतं की ते सगळं कन्फ्युजन दूर झालेलं असेल. तुम्हाला प्रायव्हेट हॉस्पिटल आणि गव्हर्मेंट हॉस्पिटल या दोन्हीमधला फरक नक्कीच समजला असेल.